नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण 3000 प्रश्नांची सिरीज स्टार्ट केलेली आहे. ह्या सिरीजमध्ये तुम्हाला टोटल 3000 पोलीस भरतीचे जे प्रश्न आहे आतापर्यंत विचारलेले सगळे रिपीटेड प्रश्न आपल्या या सिरीजमध्ये बघायला भेटतील. आणि पोलीस भरतीमध्ये जे काही 25 मार्काचं पॅटर्न राहतं GKसाठी, तर ह्या 3000च्या जी सिरीज आहे या 3000 सिरीजपैकीहीच प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये दिसतील. म्हणल्यापेक्षा तुम्ही जर यातून करंटचे प्रश्न जर सोडले 25पैकी तर 20 प्रश्न हे आपल्या 3000 ही जी 3000 प्रश्नांची PDF आहे ह्या PDFमधूनच तुम्हाला त्या ठिकाणी बघायला भेटतील पोलीस भरतीच्या पेपरमध्ये. आणि अवांतर एक्झाममध्ये पण खूप सारे यातून प्रश्न विचारण्याची शक्यता आहे, कारण की याच्यात मी कोणताच प्रश्न सोडला नाही आत्तापर्यंत जो की एक्झामला विचारलेला नाही. खूप वेळा रिपीटेड प्रश्न आहे. टोटल 3000 प्रश्नांची ही जी आहे PDF आहे. तर आपण काय करणार आहे, याच्यात आपण त्याला पार्टमध्ये डिव्हाइड केलेलं आहे 250-250 प्रश्नांच्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोटल 25 प्रश्न घेणार आहे. बट जसे आपले 250 प्रश्न कंप्लीट होतील त्यानंतर तुम्हाला जी PDF आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्यायचं आहे. तर चला, तुमचा वेळ नाही घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो डायरेक्टली. हे <clears throat> प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षपूर्वक वाचा, ऐका. तुम्ही फक्त कानात हेडफोन वगैरे घाला लॅबमध्ये बसलेला असेल तर, आणि व्यवस्थित ऐकून घ्या. हेच प्रश्न तुम्हाला रिपीटेड प्रश्नपत्रिकेमध्ये दिसतील. आणि जे पण विद्यार्थी मित्र सध्या नवीन आहे आपल्या चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला नेक्स्ट बघा. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, स्पायरोगायरा या शेवाळाचा, बघा काय स्पायरोगायरा या शेवाळाचा समावेश आहे तर कोणत्या विभागात होतो, कोणत्या विभागात होतो? तर थॅलोफायटा ह्या गटात जे आहे स्पायरोगायरा शेवाळ जे आहे ते ह्या विभागात मोडतं. कोणत्या? थॅलोफायटा. त्यानंतर बघा मॉस, मर्केशिया, ॲथॉसिरॉस, त्यानंतर रिस्किया, त्यानंतर ह्या वनस्पती कोणत्या भागात मोडतात? तर ब्रायोफायटाच्या वनस्पती कोणकोणत्या? मॉस, मार्केशिया, ॲथॉसिरॉस, त्यानंतर रिस्किया, ह्या सगळ्या कशाच्या वनस्पती आहे? ब्रायोफायटा. त्यानंतर बघा या ठिकाणी नेचे ही वनस्पती पुढीलपैकी कोणत्या विभागात मोडते? नेचे कोणते? नेचे नेचे ही जी वनस्पती आहे ही टेरिडोफाईट या गटात मोडते. कोणत्या? टेरिडोफाईट. त्यानंतर बघा 4 नंबरचा प्रश्न बघा या ठिकाणी केल्विन या एककामध्ये पाण्याचा उत्कलन बिंदू विचारलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला पाण्याचा उत्कलन बिंदू सांगायचा आहे. तर पाण्याचा उत्कलन बिंदू किती आहे? तर तो आहे 373 केल्विन. किती आहे रे? 373 केल्विन आहे. लक्षात ठेवायचं, याचं जे सिम्बॉल इन केल्विनमध्ये लक्षात ठेवायचं पाण्याचा. त्यानंतर तुम्हाला बॉडीचं टेम्परेचर विचारलं तर डिग्री सेल्सिअसमध्ये 37 डिग्री सेल्सिअसमध्ये सांगायचं आहे. आणि जर का बॉडीचं टेम्परेचर फॅरनहाइट विचारलं तर 98 फॅरनहाइट सांगायचं. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा जे आपल्या शरीराचं टेम्परेचर आहे ते याच्यामध्ये केल्विनमध्ये किती आहे. त्यानंतर बघा केल्विनमध्ये पाण्याचा एककामध्ये पाण्याचा गोठण बिंदू किती आहे? केल्विनचा पाण्याचा गोठण बिंदू सांगायचा तुम्हाला केल्विनमध्ये, तर 273 केल्विनला जे आहे पाणी काय होतं त्या ठिकाणी गोठलं जातं. आणि पाण्याचा उत्कलन बिंदू आपण बघितला 373, लक्षात ठेवायचं आहे. गोठण बिंदू लक्षात ठेवा 273. त्यानंतर कक्ष तापमान बघा, कक्ष तापमान किती राहतं डिग्री सेल्सिअसमध्ये जर तुम्ही विचार केला तर 25 डिग्री सेल्सिअसला काय राहतं, रूम टेम्परेचर राहतं. आणि केल्विनमध्ये जर तुम्ही त्याला बघितलं कक्ष तापमान कक्षा किती असते तर ती 296 केल्विन एवढी असते. त्यानंतर 7 नंबरचा प्रश्न बघा, मानवी शरीराच्या कोणत्या भागातून पित्तरस स्रवते? बघा, मानवी शरीराचा कोणता भाग आहे त्यातून पित्तरस स्रवते, तर यकृताचा जो भाग आहे त्यातून काय होतं रे, पित्तरस स्रवल्या जातं. त्यानंतर 8वा नंबरचा प्रश्न आहे. या ठिकाणी बघा, जठराचा आकार कसा आहे, तर जठराचा आकार जे आकारासारखे आहे. इंग्रजीतला जो जे लेटर आहे जे आकारासारखा काय आहे रे, जठराचा आकार आहे. त्यानंतर चंद्रयान 4 अंतराळात कधी झेपवणार आहे? बघा, चंद्रयान 4 ही जी मोहीम आहे ही चंद्रयानात कधी झेपवणार आहे, तर 2027मध्ये झेपवणार आहे. त्यानंतर बघा 10 नंबरचा पॉईंट बघा या ठिकाणी, यंदा डिसेंबर अखेरपर्यंत भारताला चौथी स्क्वॉड्रन मिळू शकते. बघा, कोणती चौथी, कोणत्या क्रमांकाची चौथी स्क्वॉड्रन आहे, तिचं नाव काय आहे, हवाई संरक्षण प्रणालीची S-400, S-400, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा सुमेरियन, 11 नंबरचा पॉईंट बघा, सुमेरियन साहित्यात हडप्पा संस्कृतीला रिकाम जागा हे नाव होते. कोणतं नाव होतं? सुमेरियन साहित्यात जी हडप्पा संस्कृतीला नाव देण्यात आलं होतं तर ते कोणतं होतं? मेलुआ. आणि हडप्पा संस्कृतीचं नाव आहे हडप्पा संस्कृती, आपण जे काही हडप्पा संस्कृती म्हणतो, पण सुमेरियन जे साहित्य आहे त्याच्यामध्ये मेलुआ या नावाने हडप्पा संस्कृतीला ओळखले जातं. त्यानंतर 12 नंबरचा पॉईंट बघा या ठिकाणी, अगेट बघा, अगेटचा संबंध सौराष्ट्राशी आहे तर हरितमणीचा संबंध कशाशी आहे? अगेटचा संबंध सौराष्ट्राशी तर हरितमणीचा संबंध आहे मध्य एशियाशी, कोणतं? मिड एशियाशी संबंधित आहे. त्यानंतर इंद्राचा संबंध पर्जन्यदेव पावसाशी आहे तर सोमचा संबंध काय आहे? तर सोम हा काय आहे रे, वनस्पतीचा देव आहे. लक्षात ठेवायचं आहे, इंद्र हा पर्जन्यदेव आहे तर सोम हा वनस्पतीचा देव आहे. त्यानंतर 14 नंबरचा पॉईंट बघा, पहिली बौद्ध परिषद राजगृहाला भरली, बरोबर. तर दुसरी बौद्ध परिषद कुठे भरली? तर ती वैशाली या ठिकाणी भरली. टोटल 3 बौद्ध परिषदी झालेली आहे. पहिली राजगृहाला, नंतर वैशालीला, एक पाटलीपुत्राला झाली आहे आणि एक कनिष्क कुंडलून जम्मू काश्मीरला. टोटल 4 बौद्ध संगती झालेली आहे, हे लक्षात ठेवायचे आहे. पहिली राजगृह, दुसरी वैशाली, तिसरी पाटलीपुत्र, त्यानंतर चौथी कनिष्क कुंडलवनच्या काळामध्ये झाली ती, जी की जम्मू काश्मीर या ठिकाणी झाली ती. त्यानंतर बघा, मौर्याच्या राजधानीचे ठिकाण कोणते होते? तर मौर्याचे राजधानीचे ठिकाण कोणते होते रे? तर ती पाटलीपुत्र होते. कोणतं? पाटलीपुत्र, की ज्या ठिकाणी तिसरी बौद्ध संगती ह्या ठिकाणी पार पडली होती बौद्ध परिषद. त्यानंतर 15 नंबरचा पॉईंट बघा, या ठिकाणी काय दिलेले आहे इथं 15 नंबरचा इथून चालू होतो, हे 2-4 एक्स्ट्रा आहे. योनी गोरक्षिता हा ग्रंथ बघा, योनी गोरक्षिता हा जो ग्रंथ आहे हा कोणी लिहिलेला आहे? तर हा लिहिलेला आहे गोरक्षनाथ यांनी. कोणी लिहिलेला आहे? गोरक्षनाथ यांनी लिहिलेला आहे. कोणता ग्रंथ? योनी गोरक्षिता. लक्षात आहे गोरक्षगीता.
त्यानंतर शीख धर्माच्या ग्रंथात संत नामदेवांचे, बघा शीख धर्माच्या ग्रंथात कोणाचे अभंग आढळतात? तर संत नामदेवांचे अभंग आढळतात. तर 61 अभंग समाविष्ट केलेले आहे. तर तो शीख धर्माचा कोणता ग्रंथ आहे? तर गुरु ग्रंथ साहेबामध्ये संत नामदेवांचे किती ग्रंथ आढळतात? 61 अभंग त्या ठिकाणी आढळतात. ग्रंथात विचारलेलं आहे. तर गुरु ग्रंथ साहिब जो आहे ह्या ग्रंथामध्ये कोणाचा ग्रंथ आहे तो? तो आहे शीख धर्माचा पवित्र ग्रंथ. त्याच्यामध्ये संत नामदेवांचे 61 अभंग समाविष्ट केलेले आहे. त्यानंतर कुतुबुद्दीन ऐबकच्या दरबारातील हसन निजामी याने कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? कुतुबाच्या दरबारातील जो हसन निजामी होता याने ग्रंथ लिहिलेला आहे, तर तो आहे लाज उल मशीर आणि तारीख ई मुबारक. कोणता आहे? लाज उल मशीर आणि तारीख ई मुबारक हे दोन्ही ग्रंथ जे आहे ते कोणी लिहिलेले आहे? हसन निजामी यांनी लिहिलेले आहे. आणि तो कोणाच्या दरबारात होता? तर तो कुतुबुद्दीन ऐबकच्या दरबारात होता. त्यानंतर बलबनचे मूळ नाव काय होते? बघा या ठिकाणी विचारलेलं आहे बलबनचे मूळ नाव काय होते? तर बलबनचे मूळ नाव होते उलुघ खान. काय होतं रे? उलुघ खान हे बलबनचं मूळ नाव होतं, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बघा पॉईंट, दिवाण ई अर्ज या बघा दिवाण ई अर्जच्या विभाग प्रमुखास काय नाव होते? बघा दिवाण ई अर्ज हा जो विभाग होता त्याच्या प्रमुखास काय नाव दिलेलं होतं? तर आरिश ई मामुलिक हे जे नाव आहे हे दिवाण ई अर्जच्या विभाग प्रमुखास देण्यात आलेलं होतं. कोणतं रे? आरिश ई ममालिक, लक्षात ठेवायचे. त्यानंतर 15 नंबरचा पॉईंट बघा या ठिकाणी, राहुल द्रविड हे IPL 2025मधील कोणत्या संघाचे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत? बघा कोणत्या संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणजे काय रे, ट्रेनर बनलेले आहे, तर ते बनलेले आहे राजस्थान रॉयल्स. कोणत्या रे? राजस्थान रॉयल्स, लक्षात ठेवायचे, राजस्थान रॉयल. त्यानंतर 16 नंबरचा पॉईंट बघा, सूर्यकिरण हा अभ्यास जो आहे तो सगळ्यांना माहीतच आहे. सूर्यकिरण अभ्यास कोणकोणत्या दोन देशाच्या दरम्यान होतो? भारत आणि नेपाळच्या दरम्यान सूर्यकिरण जो आहे संयुक्त लष्करी सराव होत असतो. तर सूर्यकिरण लक्षात ठेवायचे, भारत आणि कोणत्या देशाच्या संयुक्त लष्करी सराव आहे तो नेपाळचा, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर 17 नंबरचा पॉईंट आहे, 17पासून तर मग शेवटपर्यंत संपून जाते आपली 25पर्यंत. त्यानंतर 17 नंबरचा बघा या ठिकाणी संविधान दिवस कधी साजरा केला जातो? 26 नोव्हेंबरला संविधान दिवस साजरा केला जातो. त्यानंतर बचपन बचाव आंदोलनाशी संबंधित कोण आहे, संस्थापक कोण आहे बचपन बचाव आंदोलनाचे? कैलास सत्यार्थी. कोण आहे रे? कैलास सत्यार्थी हे जे आहे हे बचपन बचाव आंदोलनाचे काय आहे, संस्थापक आहे. त्यानंतर डेव्हिस कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर डेव्हिस कप टेनिस खेळाशी संबंधित आहे. कोणत्या खेळाशी? टेनिस. ATMचं फुल फॉर्म बऱ्याच वेळेस विचारते, ॲटोमेटेड टेलर मशीन. काय रे? Automated teller machine. त्यानंतर NCRBचा फुल फॉर्म विचारलेला आहे, नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो. काय आहे NCRBचा फुल फॉर्म काय आहे? नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर 22 नंबरचा प्रश्न आहे ह्या ठिकाणी तुमच्यासमोर, कोणत्या संस्थेने वर्ल्ड इन्व्हेस्टमेंट रिपोर्ट 2024 जारी केलेली आहे? तर अंकटाड जी संस्था आहे ह्या संस्थेने काय केलेलं आहे रे? वर्ल्ड इन्व्हेस्टमेंट रिपोर्ट जी आहे 2024ची ती जारी केलेली आहे अंकटाड.
त्यानंतर भारताचा उपराष्ट्रपती किती वर्षासाठी निवडला जातो? सगळ्यांना माहीत पाहिजे प्रश्न उत्तर, 5 वर्षासाठी भारताचा उपराष्ट्रपती हा काय रे निवडला जातो. आणि भारताचा उपराष्ट्रपती हो राज्यसभेचा काय असतो? पदेन सभापती असतो, हे पण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्राचा ग्रॅमी पुरस्कार विचारतात? ग्रॅमी पुरस्काराचा संबंध कोणत्या क्षेत्राशी आहे? तर ग्रॅमी पुरस्काराचा संबंध जो आहे तो आहे याच्यासोबत कशाशी? संगीत या क्षेत्राशी संबंधित आहे. तर जिंकणारा पहिला भारतीय कोण आहे? तर पंडित रविशंकर यांनी पहिला ग्रॅमी अवॉर्ड जिंकलेला आहे, जे की पहिले भारतीय ठरलेले आहे. म्हणजे पहिले भारतीय ते जे आहे ते की ज्यांनी जो ग्रॅमी पुरस्कार आहे तो जिंकलेला आहे, पंडित रविशंकर. त्यानंतर शेवटचा पॉईंट आहे 25 नंबरचा. या ठिकाणी मराठी भाषा गौरव दिवस म्हणून कधी साजरा केला जातो? आता या ठिकाणी दोन प्रश्न तयार होतात तुमचे. एक, मराठी भाषा गौरव दिवस म्हणून कधी साजरा केला जातो? तर मराठी भाषा गौरव दिवस हा 27 फेब्रुवारीला कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस आहे, तो जन्मदिवस काय केला जातो? मराठी भाषा गौरव दिवस म्हणून सेलिब्रेट करण्यात येतो. आणि मराठी अभिजात भाषा जो दिन आहे, ज्या दिवशी मराठी भाषेला काय भेटलेलं होतं रे, अभिजात भाषेचा दर्जा भेटलेला होता, तर ती तारीख म्हणजे 3 ऑक्टोबर 2024 रोजी हा जो दिवस आहे, ह्या दिवसापासून मराठी 3 ऑक्टोबरची ही जी तारीख आहे ही मराठी अभिजात भाषा गौरव दिवस म्हणून सेलिब्रेट करण्यात येते. लक्षात ठेवायचं आहे, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न पोलीस भरतीला विचारलेले आणि परत हेच प्रश्न विचारणार आहे, त्यामुळं बिनधास्तपणे हा व्हिडिओ तुम्ही बघितला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. ही PDF 250 प्रश्नानंतर ही PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध होणार आहे. अजून पण ज्यांनी विद्यार्थी मित्रांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर कळकळीची विनंती आहे मित्रांनो, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आता नंतरचे जेवढे काही व्हिडिओ येणार आहे 3000 प्रश्नांचे, हे सगळे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील. मी दररोज 25-25 प्रश्न काय घेत आहे, जेणेकरून ते 25 तुमचे परफेक्ट झाले पाहिजे ह्या ठिकाणी. ठीक आहे, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली खाली, तिथून तुम्ही जॉईन व्हा, पण सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.